दोन ठाकरेंनी एकत्र यावं, कारण भाजप सातत्यानं प्रयत्न करते की एक ठाकरे त्यांच्या बाजूला.
उद्धव साहेब आणि मी एकत्रच काम करतो, तेजस पण करतोय.
ते शिवाजी पार्क मधले जे ठाकरे आहेत त्यांच्याबद्दल मी बोलत होतो.
आमचं ऑफिस आहे तिथे छत्रपती शिवाजी पार्कमध्ये, आम्ही तिथेच करतो.
बरं, आता थेट विचारतो, काका राज ठाकरेंबरोबर हात मिळवणी होऊ शकते का?
बघा, तुम्हाला सांगू का, काही काही विषय असे असतात ना जे सम समजण्याच्या पलीकडे असतात. परत मला काही ठराविक राजकारण रिवाईव्ह करायचं नाही, पुनर्जीवित करायचं नाही, पण एक महत्त्वाचं आहे की जो आमचा गेल्या दोन अडीच वर्षातला लढा आहे त्याच्यात आम्ही एकदाही भूमिका बदललेली नाही आहे. जे आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटतो ते जाहीरपणे भेटतो, हुडीबिडी आम्ही घालून जात नाही रात्री. मध्ये मध्ये ऑफर तर येत असतात त्यांच्याकडून की चला हात मिळवणी करू, सगळं काही असतं. पण जोपर्यंत Maharashtra हिताचं तुम्ही बोलत नाही, जोपर्यंत लोकशाहीच्या हिताचं तुम्ही बोलत नाही, संविधान वाचवण्याचं तुम्ही बोलत नाही, तोपर्यंत आम्ही त्यांच्याबरोबर.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.